प्रभाग क्रमांक 2 मध्ये काँग्रेस व राष्ट्रवादी (श.प) यांची भव्य प्रचार पदयात्रा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2 मध्ये काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या प्रभाग क्रमांक 2 मधून काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अय्याज नायकवडी, श्री समीर मालगावे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटचे अधिकृत उमेदवार सौ सविता मोहिते, सौ प्रेरणा कोळी या दोन्ही पॅनल्सने आपली उमेदवारी जाहीर करत प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. उमेदवारांनी सांगितले की स्वर्गीय शरद पाटील सरांचे विचार, त्यांची कार्यपद्धती व जनसेवेची चळवळ हेच आपले प्रेरणास्थान असून त्यांच्या विचारांवर चालत प्रभागातील जनतेच्या समस्या समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. प्रभाग क्रमांक 2 हा मिरज कुपवाड सीमा भागातील विस्तीर्ण व महत्त्वाचा प्रभाग असून येथे कुपवाड MIDC, Miraj MIDC, विविध वसाहती, औद्योगिक क्षेत्र यांचा समावेश आहे. त्यामुळे पाणीपुरवठा, ड्रेनेज, रस्ते, पथदिवे, मूलभूत नागरी सुविधा व शासकीय योजनांचा लाभ प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यावर उमेदवारांचा भर असल्याचे सांगण्यात आले. काँग्रेसचे उमेदवार अय्याज नायकवडी हे निष्ठावंत व झुंजार नेतृत्व म्हणून ओळखले जात असून त्यांच्या पाठीशी प्रभागातील नागरिकांचा मोठा पाठिंबा असल्याचे चित्र प्रचारादरम्यान दिसून आले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटचे उमेदवारही विकास कामाच्या जोरावर जनतेचा विश्वास संपादन करत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या निमित्ताने हजारो कार्यकर्ते व नागरिकांच्या उपस्थितीत भव्य पदयात्रा काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी, जयघोष व उत्साहपूर्ण वातावरणात प्रचार करण्यात आला. कुपवाड व मिरज हे सीमाभागातील लोक गुण्यागोविंदाने एकत्र राहत असल्याने या विस्तारलेल्या भागातील रखडलेली विकास कामे मार्गी लावण्यासाठी प्रशासनाशी संघर्ष करून निधी आणण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. या पॅनलला भरघोस मतदान करून आशीर्वाद द्यावेत असे आवाहन यावेळी नागरिकांना करण्यात आले आहे.
निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 2 या आघाडीचा उमेदवारांचा प्रचार शुभारंभ कुपवाडमधील वसंत घरकुल, वसंत नाईक समाजाचा संपूर्ण भाग आज चारही उमेदवार, असंख्य कार्यकर्ते आणि विशेषतः म्हटले ह्याच लोकांची कार्यकर्त्यांची गर्दीच्या ह्याच्यात प्रचार सुरू झाला आहे. सगळ्यांचा वाढता प्रतिसाद आहे. धर्मनिरपेक्ष दोन्ही पक्षांची युती असल्यामुळं कुपवाड हे पहिल्यापासून धर्मनिरपेक्ष गाव राहिलेलं आहे आणि संपूर्ण गावचा पाठिंबा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याबरोबर राहणार आहे. ह्यामध्ये शेटजी मोहितेंचे जुने शेटजी मोहिते आहेत, आयाजभाई आहेत, संतोष कोळे आहेत, त्यांचे मिसेस आहेत आणि समीर मालगावे आमच्याकडे एक चांगला उमेदवार आपल्या आघाडीतनं आलेला आहे. ह्यांच्या संकट आम्ही सर्व कुपवाडचे काँग्रेस कार्यकर्ते आहे आणि त्यांना प्रचंड बहुमतानं आम्ही निवडून आणणार आहे. तर कुपवाडमध्ये सर्व पक्षी समाजाचाच पाठिंबा आम्हाला, अमुक एक धर्माचा किंवा समाजाचा पाठिंबा असा नाही, संपूर्ण समाजाचा पाठिंबा या आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.